नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात माझा संवाद आणि मी आहे Krishna atre. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासारखा धडाडीचा किंवा यांच्यासारखा नेता महाराष्ट्राला मिळू शकतो का? का योगींसारखा नेता महाराष्ट्रात पाहायला मिळेल का? अशी एक अपेक्षा धरून मी हा व्हिडिओ करतो मित्रांनो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी योगी साहेबांकडून काही शिकायला हवं का? किंवा योगी साहेबांनी ज्या प्रकारे आपलं प्रशासन म्हणा, पोलीस यंत्रणा म्हणा किंवा जी काही सरकारवर मान काय म्हणता ना, मान मारून बसणं किंवा ठाण मांडून बसणं, प्रत्येक निर्णय किती धडाडीने घेणं किंवा कोणत्याही व्यक्तीचा अभिनिषेध न ठेवता जे काही असत्य आहे ते सत्य सांगण्याची हिंमत आपल्या महाराष्ट्राच्या भाजपाच्या नेत्यांकडे आहे का? असं एक माझ्या मनामध्ये शंका आली होती. कारण मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी 2-3 दिवसापासून जो काही निर्णयाचा धडाका लावला आणि त्यांच्या विधानसभेमध्ये त्यांनी जे काही भाषण केलं ते प्रचंड प्रमाणात गाजतंय मित्रांनो. आपण ऐकलं असेल जे काही त्यांनी <clears throat> police यंत्रणा किंवा तिथच्या गुंड किंवा विरोधी पक्ष यांच्यावर जी दहशत म्हणा किंवा जी काही हुकूमत गाजवलेली ती पाहण्यासारखी मित्रांनो. जे काही बुलडोझर बाबा म्हणून त्यांचं नावलौकिक आहे, त्यांच्या साहजाशी त्यांचं वर्तन म्हणा, बोलणं म्हणा आपण ऐकत असाल मित्रांनो. आता हे मी सर्व काय ऐकतो, आपण ऐकलं असेल त्यांच्या भाषणामध्ये, मी काही इथे नोकरी करायला आलेलो नाही, मी काही चाकरी करायला आलेलो नाही, माझ्या मठामध्ये मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त मान मला मिळत होता, त्यामुळं मला कोणी दाबू शकत नाही किंवा मला कोणी हे करू शकत नाही, ही जी काही त्यांची भूमिका होती ना, किती होती आपल्याला माहीत असेल. अयोध्येमध्ये जी काही राम जन्मभूमीचा पवित्र म्हणून अयोध्या पूर्ण भारतीय, पूर्ण हिंदू धर्माला एक मानाचं स्थान आहे प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये, त्या अयोध्येमध्ये सपाचा खासदार निवडून येतो आणि त्याच खासदाराच्या एका कार्यकर्त्यांनी एका 12 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करावा आणि राहुल गांधी म्हणा किंवा सपा म्हणा, इथलचे जे काही आपल्या त्यांना सपोर्ट करणारे, अखिलेशला सपोर्ट करणारे आपल्याकडची इंडिया आघाडी हे एक शब्दसुद्धा उच्चारत नाही. आपण काल बघितलं असेल की राहुल गांधींना ज्या प्रकारे सडतड उत्तरं लोकसभेच्या संसदेमध्ये देण्यात आली, त्यामुळं आपले राऊत साहेबसुद्धा भयंकर चिडले की त्यांना आता आंतरराष्ट्रीय कट दिसायला लागलो, राहुल गांधींची हत्या होऊ शकते किंवा त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, आमच्यावर हल्ला होऊ शकतो, असं जे काय त्यांनी कालच्या याच्यामध्ये सांगितलं, यावर त्यांनी सांगितलं. परंतु त्यांचीच एक सहकारी असलेले अखिलेश यादव, त्यांचा एक खासदार अयोध्येमधला, की जी पवित्र स्थान म्हणून भारतामध्ये गणलं जातं, नवीन नवीन देशा पूर्ण वर्ल्डमध्ये गणलं जातं, अशा ठिकाणचा एक मुस्लिम कार्यकर्ता त्या खासदाराचा, आणि त्याच्यावर ते प्रतिक्रियासुद्धा देऊ शकत नाही, अशा त्या मुस्लिम त्यांच्या अनुयायांनी सपाच्या किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका 12 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करावा, तिचं यौन शोषण करावं, त्याची व्हिडिओ क्लिप काढावी, ती प्रसारित करावी, इतकी घिनवणी हरकत ह्या लोकांनी केली. त्याच्यावर ज्या प्रकारे ॲक्शन घेतली योगी साहेबांनी, त्यानंतर जे काही पाणी उडवलं रस्त्यामध्ये महिलांच्या अंगावर खेळता खेळता लखनौमध्ये, त्या याच्यावर अख्खे पोलीस स्टेशन सस्पेंड केलं त्यांनी. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जेवढे कर्मचारी आहेत ते सुद्धा सस्पेंड केले. तिथलच्या अयोध्येतल्या जे काही त्यांच्या त्या कार्यकर्त्याच्या घरामध्येच पोलीस चौकी होती, ती पोलीस चौकीत बरखास्त करून टाकली. अशी हिंमत आपल्या इथलचे नेते दाखवू शकता का? बरोबर आहे का नाही? म्हणजे मला सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर इतक्या खालच्या दराची टीका करतात, त्यात तो जरांगे पाटील असो नाही तर कोणी असो, सुषमा अंधारे असो किंवा संजय राऊत असो किंवा काल काल बघितलं आपण उद्धव ठाकरे साहेबांनी सरळ सरळ धमकी दिली, मी राहील नाही तर तुम्ही राहाल. म्हणजे ही कोणती भाषा झाली? यावर फडणवीस साहेब काय उत्तर देऊ शकले नाही. आज तरी त्यांची प्रतिक्रिया मला ऐकण्यात आली नाही मित्रांनो. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का आम्ही अवमान स्वीकारायला हवं वगैरे वगैरे, प्रसाद लाड म्हणा, प्रवीण दरेकर म्हणा, यांनी ती बॅटिंग केली. परंतु <clears throat> खरी मजा त्याला उत्तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर दिली असती तर मी सुद्धा तयार आहे, बघूया काय होतं, घोडा मैदान आहे जवळच आहे. परंतु लोकसभेतील पराभवामुळं कदाचित देवेंद्र फडणवीस खचले की काय. आता योगी आदित्यनाथ यांच्या विरुद्ध त्यांच्याच पक्षातून कितीतरी कारस्थानं झालं, त्यांना हटवण्याचा कितीतरी प्रयत्न करण्यात आला, परंतु या सगळ्यांना पुरून उरून योगी आदित्यनाथांनी ज्या प्रकारे त्यांचं सरकार चालवतायत ना त्याला तोड नाही मित्रांनो. कोणत्याही गुंडाची, कोणत्याही विरोधी नेत्याची हिंमत नाही म्हणजे तिथं हे करण्याची, कोणत्याही गुन्हेगाराची जी काही गुन्हेगारांवर जी काही दहशत बसलेली आहे तिथलच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांची, ती आपले गृहमंत्र्यांची का बरं दिसत नाही? आपण बघितलं असेल मागच्या 15-20 दिवसापासून, 8-10 दिवसापासून लव जिहादच्या किती घटना झाल्या. उरणची यशस्वी शिंदेची हत्या झाली, ठाण्याला एक हत्या झाली, नंतर बजरंग दलाचा तर वैश्य म्हणून आहे त्याची हत्या झाली. म्हणजे हिंदू घारगावला एका हिंदू मुलीला पळून नेण्यात आलं, बिचारीची सुटका झाली, परंतु आज ती पण घरच्यांना ओळखत नाही. म्हणजे अशा ज्या प्रकारे या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत, हे उपद्रवी डोकं वर काढतात, याचा अर्थ कुठेतरी त्यांना कायद्याचा धाक नाही किंवा फडणवीस साहेबांच्या पोलिसांचा धाक नाही असं वाटतं. या सगळ्यावर योगी आदित्यनाथ कधी बुलडोजर हातात घेणार आहे, कधी बुलडोजर चालवणार आहे, हा एक प्रश्न सामान्य व्यक्ती म्हणून उभा राहतो माझ्या पुढं मित्रांनो. कदाचित ते अतिशयोक्ती वाटत, परंतु ज्यावेळेस योगी आदित्यनाथाकडे बघतो ना की त्यांनी ज्या प्रकारे एक उत्तर प्रदेशची 7, 8, 10, 10, 15 वर्षापूर्वी जी ओळख होती गुंडगिरीचं राज्य म्हणून, गुंडांचं राज्य म्हणून, लेकीबाळींना सुरक्षित नसलेलं राज्य म्हणून, 7च्या आत घरात जी काही आपल्याकडे एक सिनेमा आला होता तिथं प्रत्यक्ष परिस्थिती होती की महिला सज्जन युवती 7च्या आत घरात राहत होत्या. असा सगळा अंधाधुंदीचा कारभार योगी आदित्यनाथांनी सरळ केला. आपल्याकडं काय, देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री असताना त्यांच्यावर अनेक आरोप होतात, त्यांनाच शिव्या देतात. एक जरांगेसारखा माणूस त्याला डायरेक्ट शिव्या देतो आई बहिणी, तरी तुम्ही सहन करतात, बरोबर आहे की नाही? ही कशाची गोष्ट आहे मित्रांनो? तुमच्यात हिंमत नाही का त्यांना सरळ करण्याची? जरी मराठा समाजाने त्यांच्या मागं असेल पण सगळा समाज नाही. तुम्ही आंदोलन करू शकता, आरक्षण मागू शकतात, परंतु कोणाला शिव्या देणं किंवा कोणाला टार्गेट करणं हे चुकीचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या घटनांमधून एक कमकुवत गृहमंत्री म्हणून एक प्रतिमा उद्धव यांची फडणवीस साहेबांची झालेली आहे. याला ते तोड देऊ शकता का? ह्या सगळ्या गोष्टी ते तोडू शकता का? हा मोठा प्रश्न आहे. असं जर झालं नाही तर 2-3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहे आणि ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांना सगळ्या लोकांनी टार्गेट केलेलं आहे, म्हणजे सगळ्या जे प्रबुद्ध लोक आहे, राजकारणी त्यांच्या विरोधी तर त्यांना टार्गेट करणारच आहे, त्यांच्या स्वपक्षातील काही लोकांनी टार्गेट केलेलं आपण बघत असाल किंवा अशा अनेक गोष्टी बघतो आपण. तर या सर्व याच्यावर ते उत्तर काय फडणवीस साहेबांची? मला तर कळकळीची विनंती साहेब फडणवीस साहेबांना की हे मुळमुळीतपणा सोडून द्या. ते एक जोगळेकर साहेब त्यांना एक शब्द वापरतात, सद्गुण विकृती. म्हणजे भाजपच्या नेत्यांना सद्गुण विकृती झालेली आहे महाराष्ट्राच्या. ही सद्गुण विकृती तुम्ही कधी नष्ट करणार आहे? आणि जिथं रास्त आहे तिथं रास्त, पण जिथं चुकीचं आहे ना तिथं तुम्ही खंबीरपणे लढताना दिसले पाहिजे. हे सामान्य जनतेला दिसत नाही मित्रांनो. म्हणजे जे काही आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली त्याच्यावर विरोधी पक्ष वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप घेतात, ते सुद्धा तुम्ही खोडून काढू शकले नाही. आता ते सांगायचं त्यांचेच कार्यकर्ते म्हणजे विरोधी पक्षांचे कार्यकर्ते फॉर्म भरून घेतात, मग तुमचे कार्यकर्ते काय करतात? म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यावर तुमची धमक किंवा वर्चस्व नाही राहिलं का? ते अतिशयोक्ती आहे, कारण देवेंद्र फडणवीस सारखा नेता महाराष्ट्रात दुसरा नाही आहे. त्यांचे ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी भाजपमध्ये चालल्या आहेत, परंतु प्रशासनामध्ये किंवा सरकारमध्ये त्यांचं अस्तित्व सध्या तरी दिसत नाही. ज्या प्रकारे कायदा कानूनची जी व्यवस्था महाराष्ट्रात चाललेली आहे, कोणी धमक लागलेली नाही, प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. म्हणजे कोणता पोलीस हात दाखवीन आणि 500 रुपये मागेल सांगता येत नाही. म्हणजे ही जी काही घटना घडतात सामान्य व्यक्ती त्यामुळे त्रस्त झालेला आहे आणि याकडं फडणवीस साहेबांचं लक्ष नाही. ज्या प्रकारे गुन्हेगारांवर वचक असावा लागतो तोच त्याचप्रमाणे जे काय अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे प्रशासनाचे, त्याच्यावर सुद्धा तेवढा वचक असायला होत. आपण जर चुकीचं काम केलं तर हे मुख्यमंत्री म्हणा किंवा गृहमंत्री म्हणा आपल्याला सस्पेंड करू शकता. ही जी काही धाक आहे तो राहिलेला नाही असं मला वाटतं मित्रांनो. महसूलमध्ये जा, प्रचंड भ्रष्टाचार, पोलीस स्टेशनमध्ये जा, प्रचंड भ्रष्टाचार. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहे प्रशासनाच्या, ह्या आपण सुद्धा मान्य करू शकत असाल मित्रांनो, की जे काही मान बसवणं म्हणतात प्रशासनावर, ते फडणवीस साहेबांनी ह्या 2.5 वर्ष, मागच्या 5 वर्ष त्यांचा कारभार अत्यंत उत्कृष्ट होता, परंतु ह्या 1 वर्षामध्ये तर गृहमंत्री म्हणून सबसे अपयश झालेले वाटतं मला देवेंद्र फडणवीस साहेब. आता ज्याच्या त्याचं वेगवेगळी धारणा असेल, परंतु जे काही वेगवेगळ्या घटना घडतात आत्ताच्या एवढ्या 5-6 महिन्यापासून, त्यावर देवेंद्र फडणवीस साहेब योग्य प्रकारे निर्णय घेऊ शकले की नाही मला माहीत नाही, परंतु वचक बाकी निश्चित राहिला नाही एवढं आपण सांगू शकतो या वेगवेगळ्या घटना पाहून. पण म्हणून म्हटलं की देवेंद्रजी जरा योगी साहेबांकडे बघा आणि त्यांनी ज्या प्रकारे निर्णयाचा धडाका लावला, चुकीचा असेल त्याला नेस्तनाबूत करू, गुन्हेगार असेल त्यांना वचक वठणीवर आणू. त्यांनी जे काय ज्या प्रकारे विधानसभेमध्ये भाषण केलं की गुन्हेगारांना काय हार घालायची का, त्यांच्यासाठी माझ्याकडे बुलेट ट्रेनच आहे, ही हिंमत फडणवीस साहेब दाखवू शकता का? मला नाही वाटत दाखवू शकेल मित्रांनो, कारण राजकारण वेगळं असतं, बोलणं वेगळं असतं, परंतु ज्याला हे नाही ना धमक लागते, कारण जरी मला सरकारमधून हे केलं तर मी लगेच मठाकडे जाईन, ही जी काय त्यांची खुणगाठ आहे, जसं मोदी साहेब म्हणतात की मी झोला उठा की निकल जाऊंगा, तसंच योगी साहेब म्हणतात की मी सोडून परत मठामध्ये जाईल. तसं आपल्याकडच्या राजकारणांना वाटणार, त्यांना राजकारणामध्ये करिअर करायचं असं वाटतं. बघा मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.